नमस्कार मित्रांनो, घेऊन आलो एक गोष्ट लहान पण बोध महानमध्ये आपल्यासाठी एक नवीन गोष्ट. गोष्ट आहे एका फोर व्हीलरच्या शोरूममधील. एका फोर व्हीलरच्या शोरूममध्ये एक नवीन गाडी विकण्यासाठी येते, पण गाडीची उंची दरवाजापेक्षा काही सेंटीमीटरने उंच असल्यामुळे गाडी आतमध्ये जात नाही. सर्वजण आपापल्या परीने विचार करू लागतात. सुरुवातीला हाऊसकीपिंगवाले काका सर्वांना काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असतात, पण सर्वजण त्यांच्याकडे दुर्लक्ष करून गाडी आतमध्ये घेऊन जाण्याचा प्रयत्न करतात. पण कोणालाच काही सुचत नाही. सर्वप्रथम सेल्स मॅनेजर येतात, ते आपल्या परीने विचार करून पाहतात, पण त्यांनाही काही सुचत नाही. नंतर मॅनेजर येतात, ते आपल्या परीने विचार करून पाहतात, त्यांनाही काहीच सुचत नाही. शेवटी मॅनेजर बोलतात की दरवाजा पाडून गाडी आतमध्ये घेऊन जायची. त्यानंतर न राहून हाऊसकीपिंगवाले काका बोलतात, साहेब, जर गाडीच्या चारही चाकातील हवा जर थोडी थोडी कमी केली तर गाडी सहजरित्या आतमध्ये जाईल. त्यांची आयडिया सर्वांना पटते. त्याप्रमाणे गाडीच्या सर्व चाकातील हवा थोडी थोडी कमी केली जाते. त्यानंतर गाडी सहजरित्या आतमध्ये जाते. सर्वजण हाऊसकीपिंगवाल्या काकांचे टाळ्या वाजवून अभिनंदन करतात. ही गोष्ट आपल्याला खूप काही शिकवून जाते. आपणही आपल्या शिक्षणामुळे किंवा आपल्या पदामुळे आपल्या सोबतच्या लोकांकडे प्रत्येक वेळेला दुर्लक्ष करत असतो. त्याचबरोबर आपला प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष तोटा हा प्रत्येक वेळेला होत असतो. नमस्कार मित्रांनो, आजच्या गोष्टीमधून आपणही खूप काही शिकला असाल अशी मी आशा करतो आणि अशाच गोष्टींसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि फॉलो नक्की करा.